आपण पाहू शकता ही कांद्याची पात मस्त झालेली आहे, एकदम भन्नाट होते. ही भाजी करण्यासाठी आधीच डाळ भिजवून ठेवावी लागत नाही. डाळ भिजवली की लगेच आपण पाच मिनिटांमध्येच ही भाजी करायला घेऊ शकतो. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारी मस्त अशी कांद्याची पात बनवणार आहोत. अगदी पटकन बनवून होते आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागते. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आपण इथे पाहू शकता कोवळी लुसलुशीत मस्त अशा दोन कांद्याच्या पातीच्या पेंडा मिळाल्या होत्या. एकदम कोवळी लुसलुशीत अशी भाजी आहे. याच्यामध्ये जो कोवळा कांदा होता तो देखील बारीक चिरून घेतलेला आहे. भाजी स्वच्छ निवडून धुवून नंतर आपण कट करून घेतलेली आहे. इथे आवडीप्रमाणे लसूण तुम्ही घ्यायचा आहे, दोन गड्डी सोलून घेऊन ते बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, साधारण तीन चमचे हरभरा डाळ इथे वापरलेली आहे. ती आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर ही भिजवत घालण्याची काहीच गरज नाही, आपण लगेच भाजी करायला घेणार आहोत. आता इथे फोडणी देण्यासाठी एक कढई आपण गॅसवरती ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी देखील चालेल, पण याच्यामध्ये जिऱ्याची चव भन्नाट येते. त्याच्यानंतर इथे लसूण घातलेला आहे, आवडीप्रमाणे लसूण तुम्ही चिरून घेऊ शकता किंवा तो ठेचून घातला तरी देखील चालेल. हे छान मिक्स करून घेऊयात. आपल्याला लसणाचा थोडासा रंग बदलला की बाकीचं साहित्य घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट किंवा हिरवी मिरची अशा दोन्हीचाही वापर आवडीप्रमाणे करू शकता. लसूण छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे हरभरा डाळ, ती आपण घालणार आहोत. ही भिजवून घेतलेली नाहीये, जस्ट धुवून घेतलेली आहे आणि आपण ती लगेच वापरणार आहोत. ही हरभरा डाळ छान अशी थोडीशी परतून घ्यायची आहे, कारण आपण ही भिजवून घेतलेली नाहीये. साधारण दोन मिनिटांसाठी आपण ही डाळ छान अशी परतून घेऊयात. तुम्हाला जर ही डाळ भिजवून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण आपल्याकडे वेळ नसेल तर अशी जरी ही डाळ घातली तरी देखील चालेल किंवा याच्याऐवजी तुम्ही तुम्हाला आवडते ती डाळ घातली तरी देखील चालेल. आता ही डाळ छान परतून झालेली आहे. डाळ अगदी दोन ते तीन मिनिटातच छान अशी परतते. थोडासा याचा रंग बदलला की आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. हे लाल तिखट आपण घरी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे तिखटाला हे बऱ्यापैकी आहे. रंगासाठी इथे काश्मीरी मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर तुम्ही इथे वापरू शकता. आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. छान हे सर्व मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आपण जी भाजी चिरून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. कांद्याची पात एकदम लुसलुशीत आहे, एकदम कोवळी आहे, त्याच्यामुळे याला शिजायला वेळ कमी लागणार आहे.
आता ही सर्व भाजी याच्यामध्ये घालणार आहोत आणि थोडी थोडी करत आपण भाजी घातल्यानंतर हलवून घेणार आहोत. इथे आधी थोडी भाजी घातलेली आहे आणि नंतर बाकीची आपण उरलेली भाजी घालणार आहोत आणि सर्व आधी मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर बाकीची देखील भाजी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. एकदम भाजी याच्यामध्ये घातली तर मग आपल्याला ही डाळ वगैरे जे आहे ते हलवता येत नाही, मिक्स करता येत नाही, म्हणून थोडी थोडी करत मी इथे भाजी घातलेली आहे. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी लवकर शिजते, अगदी पटकन शिजून तयार होते आणि डाळ आपण छान आधी परतून घेतल्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही, पटकन शिजते. आता सर्व जी भाजी आहे ती आपण याच्यामध्ये घालूयात. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. सर्व भाजी याच्यामध्ये घातलेली आहे. आता सर्व भाजी आपण मिक्स करून घेऊयात. आपण डाळ आधी छान अशी परतून घेतल्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाहीये आणि ती डाळ देखील छान अशी मस्त शिजते. सर्व भाजी आता कढईमध्ये घातलेली आहे आणि छान अशी मिक्स करून घेऊयात. ही डाळ याच्यामध्ये अशी जर घातली तर ही भाजी चवीला एकच नंबर लागते. अशी एकदा भाजी नक्की करून पहा. तुम्ही याच्यामध्ये जर जिरं घालायचं नसेल, तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. हिरवी मिरची लसूण ठेचा करून घातला तरी देखील भाजी भन्नाट लागते. या भाजीमध्ये प्रत्येक करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही सर्व भाजी छान मिक्स करून घेऊयात. ही भाजी अगदी पटकन झटपट बनवून होते, अगदी पाचच मिनिटात बनवून होते. आणि आपण पाहू शकता या भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. ही भाजी अगदी पाचच मिनिटात तयार होते. गॅसची फ्लेम आता हाय फ्लेमवरती आपण करणार आहोत आणि याच्यातलं पाणी जे आहे ते आपण छान आटवून घेणार आहोत आणि आपली मस्त अशी ही कांद्याची पातीची भाजी तयार होणार आहे. ही थोडीशी भाजी परतून घेतलेली आहे, याची क्वांटिटी थोडीशी कमी झालेली आहे. आपण पाहू शकता. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर भाजी जास्त असेल तर मीठ अंदाजे घालायचं आहे, कारण भाजी शिजून कमी होते, नाहीतर मग आपली भाजी खारट होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण मीठ घातलेलं आहे आणि याच्यातलं पाणी आटवून घेऊयात. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही कशासोबत खाता हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. याच्यामध्ये पाणी आहे ते पाणी आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती मस्त अशी ही कांद्याची पात तयार झालेली आहे. तर ही कांद्याची पात तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही याच्यामध्ये काय बदल करता, तुम्ही लसूण मिरचीचा ठेचा घालून करता की मग लाल तिखट घालून करता हे देखील कमेंटमध्ये सांगा. आता ही भाजी तयार झालेली आहे, आता याची प्लेटिंग करून घेऊयात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहावयास आवडतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.